Hi family.
हाय.
आणि येणार आहेत पाहुणे, तुम्हाला बोललो होतो काल कोण येणार तुम्हाला आता कळेल थोड्या वेळात.
थोड्या वेळाने कळेल.
आणि एक मजा बघा, प्रथा उठलेली आहे.
हा.
ए प्रथा, प्रथा कुठे गेली? प्रथा, प्रथा कुठे गेली? बाबांना दिसत नाही. तू कुठे आहेस प्रथा? प्रथा,
गेली.
<laughs> प्रथा, ए प्रथा. आणि बाबूचा बर्थडे आहे ना, तुम्ही आज मंगळवारी व्हिडिओ बघताय, म्हणजे उद्या आहे बाबूचा बर्थडे. बाबू झाला एक वर्षाचा. काल तुला माहिती आहे प्रतीक, मी आलो ना तर माझ्यावर रागवलेली, अजिब अजिबात बघत नव्हती.
का
बघायला तयार नाही.
सगळ्यांशी बोलते, सगळ्यांकडे जाते, माझ्याकडे बघत नव्हती.
बाबा आहेत ना?
असं नाही करायचं.
आपण आपण
प्रथा,
आ?
अगं प्रथा, प्रथा,
आ?
ए प्रथा, ए प्रथा,
आ? आ? तिला समजते मला.
समजते समजते, हो, खूप समजते तिला.
प्रथा, ए प्रथा इकडे बघ. हा?
आ?
प्रथा बाबा डेमडेम, बाबा डेमडेम कर,
अगो बाई.
बाबा डेमडेम कर, बाबा डेमडेम कर.
आई प्रथा कुठे गेली बरा? बाबा प्रथा कुठे गेली? गेली.
ही काय प्रथा, ही काय प्रथा.
प्रज्ञा बाय ये कसं आहे आता?
आता
कसं आहे, कसे आहेस स्वतः?
मस्त मजेत. आता कोण आला?
बा कोण आलं रे?
कोण आला? अरे कोण आला?
मग
रंजिता कशी
कधी आला तू?
कधी
कधीच आलायस?
झाला?
तुझी वाट बघ, एवढी माणसं आहेत बघ, फक्त रंजिता हवी होती तुला.
रंजिता पाहिजे मला.
रंजिता कुठे गेली?
अजून कशी येत नाही, अजून कशी
रंजिता हेच कशी नाही रंजिता.
रंजिता, प्रथा कुठे रे? प्रथाला नाही भेटलास का कार्तिक?
नाही घेऊन खेळत आहे मस्त. आज स्वप्ना का खुश.
आज झोपले.
अरे प्रथा किती मस्त खेळत होती. त्याशी मामा आता बाजार भरलेला
हा हा नाही,
जरा मस्त त्यांच्यावर खेळत बसलेली.
मस्त खेळ.
लहान लहान मुलं आहेत ना, लहान मुलं भेटला का लहान मुलांना बरं पडतं.
ए लवकर ये. प्रथा झोपली. जरा आता बोल तुझ्या हिच्या रंजिता बरोबर.
ए शाळा चालू झाली ना तुमची पण?
नाही, उद्या माझी थर्सडे.
तुझी थर्सडेला. आणि तुझी कधीपासून आहे? तुझी प्रज्ञा पंधरा तारखेला.
माझी पंधराला.
याची दहाला.
ह्याची उद्या.
कुणाकडे आलाय कार्तिक? इथे बोल, कुणाकडे आलायस?
रंजिताकडे.
रंजिता कोण आहे? रंजिता तुझी
काकी. फोटो काकी.
काकी आहे. हे रंजिता म्हणते आणि काकी होत लपाड.
मग काकी बोलणार का रंजिता?
रंजिता ते
आहे
रंजिताच आहे ती. प्रथा, ए पता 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 ए प्रथा कुठे गेली?
ए प्रथा कुठे गेली का? हा करते ते. आ प्रथा
प्रथा कुठे गेली? प्रथा, ए प्रथा कुठे गेली ग?
काय माहिती कुठे फिरायला गेली प्रथा?
कल्याणी, प्रथा कुठे गेली? प्रथा कुठे गेली आहे?
काय माहिती कुठे गेली, फिरायला गेली वाटतं.
प्रथा, आज पोरं सगळे दिसतात त्याच्यामुळे तिला जास्त बरं वाटतंय. लहान लहान मुलं असली ना प्रथासोबत की प्रथाला जास्त आनंद होतो.
चिंगन खाल्लं.
चिकन कोणी केलं चिकन?
काय चिंगण खाणार आहेस तू? आ
रसिका मामी.
मी काका, मग ती मामी कशी होईल? ती आजी होईल ना?
नाही, रसिका आहे त्याची.
असू दे काय बाबू, रसिका सांग, मामी सांग, आजी सांग.
मी रसिका ना बोलणार, मी रसिका मामी.
नको रंजिता.
मामी बोलणार.
मामी नाही, आजी.
मी रंजिता बोलणार. आईने सांगितलं रंजिता बोल, रंजिताला.
बा, ती केजी पुढे आहे ना.
ओय लबाड ए लबाड.
हो, इथे आल्यापासून घरला, स्टेशनला सगळ्यांना आम्ही चाललो कोणाकडे? रंजिताकडे. ती क्रेझी रंजिता आहे
दीदी, हे बघ.
पीप पीप बुम बुम गाडी गाडी.
ना, तिच्याकडे चालले.
हे बघ, मी पण
हा,
अरे बाबा, हो हो, रिक्षामध्ये बसलो त्याला पण क्रेझी फुडी रंजिताकडे चालले.
एक एक मिनिट.
हे आहेत आमच्या आत्या आणि आत्या आलेल्या आहेत त्यांच्या नातवंडांसोबत. हा आहे कार्तिक आणि स्वधा. स्वधा मोठी आणि हा कार्तिक छोटा.
आणि या धनुष
छोटा नाहीये, मी मोठा आहे.
आत्याच्या आत्यांच्या मुलाची मुलं, मुलीची मुलगी. येस, धनश्री ताईची मुलगी प्रज्ञा.
प्रज्ञा. हा, आणि ही कोणाची?
अरे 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 अरे,
ही माहिती नाही कोणाची आहे, हिला कुठून आणला?
कोणाची?
रंजिताची.
मी बँकेत गेली त्यामुळे मला यायला उशीर झाला. थोडीशी कामं होती दोन तीन राहिलेली, मग ती कामं करून घेतली. आणि कल्याणी ताई इथे काय कापताय? कांदा कांदा लिंबू कापताय.
कांदा आणि लिंबू.
जेवणामध्ये काय आहे ते दाखवते. चिकनचा रस्सा केलेला आहे मस्त छान असा. ओय होय, ड्राय चिकन,
सुकं चिकन,
सुख चिकन, सुख चिकन, भात, डाळच आहे, डाळच आहे,
गवार.
गवारची भाजी आणि ही मुगाची भाजी. काय झालं?
रंजिताला बोली खेळणं तोडला ना, तेव्हा रंजिता तिला ओरडणार, तर काय बोलतो, रंजिता माझी आहे, मला नाही ओरडणार.
हा
ती माझी रंजिता आहे. वा, जेवायला आणलं, जेवायला आणलं बघ.
मी रंजिताच बोलते.
वा,
हो घे,
तो काय बोलतो, मी रंजिताच्या बाजूला बसणार, रंजिता रंजिता.
बसा.
कार्तिकला एवढं
एवढं जास्त झालं त्याला.
थोडंसंच दे त्याला, नाही तर तो संपवणार नाही.
मी संपवणार.
थांब मी आणते दुसरं.
थोडंसं खा पटापट.
एक घास नाही खाला बोलतो, ढेकर आली आहे. कार्तिकने पहिला नंबर लावलाय जेवणामध्ये, हो ना कार्तिक?
बापरे, एवढी वजन गाडी.
कोण आलंय बघा. असा हात दाखवतोय, असा असा करून दाखवतोय, असा हात दाखवतोय. दिसला तुझा चेहरा दिसला. विशाल आलेला आहे. विशाल कुठे गेलेलास?
सोमनाथ आणि गिरनार.
सोमनाथ आणि गिरनार.
हा,
बर्थडेला आला पण नाही ना, विश पण नाही केलं मला.
कसले?
हे बघा, आपल्याला एक एक हप्त्याची
विश पण नाही केलास तू.
हा, तर धनश्रीच्या ह्याच्यात गेले असते
व्हॅलिडिटी,
असं आहे का?
पण विशाल तू विश पण नाही
आपली ताई इथे.
हा,
हॅपी बर्थडे.
केलास मम्मीला.
आता संपला आता तो बर्थडे.
एक हप्त्याची व्हॅलिडिटी असते.
हा, पाठवलं ती बोलते एका दिवस.
चल
काय ते बघा, बर्थडेच्या पार्टी द्या.
काय पाहिजे तुला पार्टी?
हा.
हा, डाळ भात भाजी
बोलले बस झाला, फिनिश, संपलं तेवढंच.
हा चला पटकन जेवायला बसूया आता.
तर लगेच बर्थडेची पार्टी लगेच. हा,
तुमच्या जोडीला बघा हा आहे प्युअर व्हेजिटेरियन.
आणि तुम्ही शाका शाकाहारी होते.
मी सकाळी मला रंजिताने नाही दिलं चिकन.
तुम्हाला आवडत नाही चिकन.
आवडते.
बघितला, त्याला माहिती रंजिता देणार हो ना.
अरे कुठे न्यायला लावलं मला, रंजिताकडेच घेऊन जा. मी रंजिताकडे फक्त
ते नको लावू.
आणि नाव नावाने हाक मारतो.
येतच नाही.
Vishal, thank you so much.
हा, जेवण तर दिलं नाही भाई. चला,
अया जेवलास ना लबाड केवढा आहेस रे.
पोट्टा माणूस.
चलो बाय.
हा चल बाय.
चालेल, चल बाय.
ए तू झोपतोय ना आता? हे बघा एम एच जे बघताय सगळेजण बसून आता.
तर तू झोपतो ना?
काय म्हणतो माहितीये का, मला इथे चादर टाकून दे.
टीव्ही नाहीये.
नको जा, देते.
नाही चल, तुला मी बेडरूम मध्ये झोपवते, चल.
मग तुम्हाला फोन दे.
हा, देईल तर
हा चल देशील, चल. तू मला स्टोरी सांगशील ना?
हो हो सांगेल सांगेल.
सांगेल.
सांगेन ना, चल चल.
Good night.
हा, नाही. जास्त
<laughs>
रात्र झाली,
त्रास द्यायचा नाही तिला.
चला, रात्र झाली आमची.
रात्र झाली ना.
कोणती स्टोरी सांगणार आहेस?
भूताची सांगू?
हा सांग ना, भूताची सांग.
एक झोंबी असतो, ते झोपले असते सगळे.
हा,
मग त्याची मम्मा गाण्याला बोलते, शंकरजी ना डमरू.
कोणतं गाणं बोलते? शंकरजी का डमरू बाजे, पार्वती का नंदनाचे, ते का?
हा.
ओके, मग नंतर काय होतं? बघा झाली आमची झोप झाली. हे आलं बारकं आलं, हे बारकं आलं आणि आमची झोप झाली. बघा
तू झोपला नाही पुप्पी.
पडला तो, पडला, कडक पडला.
पडला तो. हळूहळू अगं, हळूहळू हळूहळू.
आता मला टेकन बसली.
कसा गेला दिवस? कसा गेला पहिला दिवस शाळेचा?
मस्त.
मज्जा केली?
आम्हाला तीन एक एक पिरियड होता ना, ज्याच्या नॉर्मल पिरियड होता, त्याच्यामध्ये काय आम्हाला नॉर्मल रॉक्सी प्रॉक्सी पिरियड होता.
हा हा हा
प्रॉक्सी बोललो मॅम थोडा वेळ घ्यायला द्या, म्हणून अर्धा अर्धा अभ्यास आणि अर्धा प्रॉक्सी, आणि लास्ट वाला कोण टीचरने आला म्हणून तो पण प्रॉक्सी बनवली.
हा, मज्जाच मज्जा. काय काय खाल्ला आज तू शाळेत?
रंजिता, कुठला रिमोट आहे?
टीव्हीच आहे बेटा. पावभाजी होती. अरे वा, पहिल्या दिवशी पावभाजी शाळेमध्ये.
आम्हाला वाटलं पास्ता असेल, पास्ता असेल आम्हाला वाटलं.
आ, तू काय पास्ताची वाट बघत होती का शाळेतल्या? लबाडा शाळेतल्या पास्ताची ही वाट बघत होती.
मी कोकम मेलन बघतोय.
बघ बघ बेटा,
माझा ना आंबा अजून भात आहे.
झालं झालं.
खा बाबू खा, सगळा खा. हा सगळा खा.
वाटा मी नाही आंबा खात जास्त.
ओ खाओ आत्या, छान आहेत, मस्त आहेत. आमच्या दुर्गाने आणले तेवढे खास.
खाना हळूहळू काही नाही होत.
खाऊन घ्या, हळूहळू खाऊन घ्या. मस्त गोड आहेत एकदम साखरेसारखे.
आपण
गोड आहेत का नाही बघा, आहेत ना गोड? मग
देवा आया का नवलेश दादा.
नको बाई, दादाच नातं लावलो, पण मला वाटलं मामा लावतो का.
कधी मामा बोलतो, कधी दादा बोलतो.
काय काय
जसं लक्षात राहील तसं बोलतो का?
मामा बोलायचं नाही, काय बोलायचं?
दोघीं घेतोय.
ते आता
आणि आज आहे ओवीचा ट्युशनचा पहिला दिवस.
हा
ओवी निघालीस तू ट्युशनला? पहिला दिवस ना तुझा ट्युशनचा?
माझ्या नोटबुक मध्ये आजीने पैसे दिले आणि
बाबू हिला पण घेऊन.
हा, अरे वा.
बाबांनी पण दिले. आता राहिलेल्या पैशाने त्याची स्टेशनरी घेईन.
काय घेणार आहे तू राहिलेल्या पैशानी?
अरे पण एवढे आहेत ना, शीश पेन्सिल एवढे आहेत.
स्टेशनरी असं असं काहीतरी घेणार.
काय स्टेशनरी घेणार?
काय आता बा-
हा, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
मी कुठे चालली?
ए बाबू चालली बघ.
मी नाही कुठे चालली.
ए बाबू, बाबू ओवी चालली बघ.
दीदीच्या दीदीच्या ओवी दीदीच्या.
बाय ओवी.
बाय ओवी.
दीदीला बाय बाय बेटी. आज
काय कुठे गेला?
बाय ओवीला कर.
स्वधा कुठे आहे दीदी? स्वधा दीदीला बोलो. ओवी बाय, ये लवकर.
स्वधा, कसं वाटलं आज तुला?
मस्त
आणि कार्तिकला कसं वाटलं? कार्तिक, मजा आली तुला?
मस्त. हा.
इच्छा आहे का नाही जायची ते सांग.
छान वाटलं?
घरी जायचंय
राहायचंय तुला?
घरी जायचंय का राहायचंय?
आता
हाय, आता नाही शकते मग.
<laughs> अरे आलास तो ये.
सकाळपासून राहते राहते बाबा.
स्कूल आहे ना त्याची.
अरे रोहन काकाला बाय करायला आला ना?
रोहन काकाला बाईक करायला आलाय ना?
रंजिताच चालवणार आहे गाडी असं.
तू इथून आली?
ए रंजिता नाही चालवणार, मी चालवणार आहे. चालेल ना?
नाही, रंजिताला चालू.
पैसे कोणी दिले?
रसिका मामी.
रसिका मम्मीने दिले.
देईल ना राहायला.
अरे मामीने दिले. पप्पी तर द्या आजीला. टाटा, चला.
गाणं लाव ना.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
अरे वा. दीदी, दीदी तू शेवपुरी खाशील का मग? शेवपुरी चालेल ना? ठीक है, इसके लिए एक सेवपुरी बना दो आप. आता काय करणार?
आम्हाला भारी पडेल.
पापडी चाट की दही चाट की कचोरी चाट?
ज्यादा चपात्या ऐकून होते ना.
हाँ तो फिर दही वड़ा खावा.
दही वडा. हा ठीक आहे, दही वडा, दही वडा. कशी आहे आत्या?
मस्त आहे, मस्त आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे ना एकदम? सुकापुरी, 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 सुकापुरी.
मला पण दोन. मला दोन.
एक दोन तीन चार पाच.
हा.
सुकापुरी, सुकापुरी.
खा ना दहीपुरी जराशी. प्रज्ञा, आधी हे खा ना.
धर.
वर अगं
कोणता स्टेशन आला?
पालघर, पालघर.
वरती बघ.
चला, सहा वीस झाले, पाच मिनिटच आहेत.
गाडी लावून येते मी. गाडी गाडी लावते बेटा, गाडी.
Bye Pratha.
Bye, tata, Bye Pragya.
Bye bye.
चला बाय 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 बाय. गाडी ठेवून येते, गाडी ठेवून, गाडी ठेवून येते. तिकडे गाडी लावते आणि येते. हा, तिकडे गाडी लावून येते. चल चल.
तर मंडळी कशी वाटली आत्याची फॅमिली? आत्याचा नातू कार्तिक, स्वधा, प्रज्ञा कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या आहे आपल्या प्रथाचा पहिला बर्थडे. प्रथा एक वर्षाची झाली बघता बघता, कळलं पण नाही कसं एक वर्ष गेलं आणि आता बारा महिने पूर्ण होतील तिला उद्या. तर घरामध्येच बर्थडे करणार होता मी. माझा प्लॅन काहीतरी वेगळा होता, सांगेल तुम्हाला नंतर, पण तो झाला नाही. तर आपल्या घरामध्येच पहिला बर्थडे करायचा, कारण प्रतीकचं असं म्हणणं आहे की तिला काही कळत नाही, आता बर्थडे जरी केला बाहेर तरी तिला काही समजणार नाही आणि राहणार पण नाही जरा गर्दीमध्ये वगैरे, त्याच्यामुळे मग घरातच करूया आणि दुसरा बर्थडे आपण मोठा करूया. तर त्यामुळे आपल्या घरातच बर्थडे होणार आहे. आणि आपली थायलंडची ट्रिप जी पंचवीस जूनला जाणार आहे ती झाली आहे फुल. रिस्पॉन्स इतका जबरदस्त होता की सीट वाढवाव्या लागल्या आणखी, आणि अजूनही फोन चालूच आहेत. पण ही पंचवीस जूनची टूर आपली झाली आहे फुल फॅमिली टूर. प्रतीक पण येणार आहे जोडीला आणि पुढच्या ट्रिप लवकरच अनाऊन्स होतील. मला वाटते आठ दहा दिवसामध्ये अनाऊन्समेंट होईल पुढच्या ट्रिपची. तर तयारीत राहा. ज्यांना सिंगापूर मलेशियाला यायचं आहे, कोणाला दुबईला यायचं आहे, बालीला यायचं आहे, सगळ्या ट्रिपची अनाऊन्समेंट होणार आहे. तुमचा जर पासपोर्ट नसेल तर पासपोर्ट पहिला काढायला द्या, कारण पासपोर्ट यायला पण एक पंधरा वीस दिवस लागतात. पासपोर्ट मस्ट आहे. आणि खूप जण मला फोन करतात की दादा पेमेंट कसं ट्रान्सफर करू? आणि नंतर मी जेव्हा विचारतो की पासपोर्ट आहे का, तर उत्तर येते नाही. तर पासपोर्ट महत्त्वाचा आहे, पासपोर्ट पहिला काढायला द्या. पंधरा वीस दिवसात तुमचा पासपोर्ट येऊन जाईल, मग तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करू शकता. आणि ट्रॅव्हल जरी तुम्हाला करायचं नसेल तरी एक प्रूफ म्हणून पासपोर्ट महत्त्वाचा आहे, तर पासपोर्ट नक्की काढून घ्या. आणि ट्रॅव्हलचा विचार असेल तर कॉन्टॅक्ट करा. आता ट्रिप अनाऊन्स होतीलच लवकरच. तर ह्या बॅक टू बॅक टूर आपल्या फुल होत आहेत. हा जो सक्सेस आहे ह्या सर्व श्रेय तुमचं आहे. तुमच्यामुळे आज ह्या टूर्स आपल्या पूर्ण होत आहेत. पुष्कळ अशा कंपन्या आहेत ज्यांच्या टूर्समध्ये बुकिंगसुद्धा होत नाही आणि आपली टूर अनाऊन्स झाली की दहा बारा दिवसामध्ये फुल होते. तर thank you so much, तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आणखी एक गोष्ट सांगायची आहे की महाराष्ट्रातल्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत, केसरी टूर्स, वीणा वर्ल्ड, तर ह्या केसरी टूर्सचे फाउंडर केसरीनाथ पाटील, केसरी पाटील हे आमच्या पालघरजवळच्या सफाळ्या गावातले, सफाळ्याजवळच्या गावातले आहेत. तर पालघरचे केसरी केसरी पाटील, वीणा पाटील वीणा वर्ल्डच्या, यांना जसं तुम्ही भरघोस प्रेम दिलं आणि टॉपच्या कंपन्या बनल्या त्या, तसंच रंजिता रोहनच्या ह्या कंपनीला पण तुम्ही, पालघरच्या कंपनीला पण तुम्ही तसंच तशी साथ देत आहेत आणि त्याच्यामुळे आता आपली कंपनी पण मोठी होते. तर खूप जण विचारतात की तुम्ही महाराष्ट्रातून सुरुवात करायला पाहिजे होती, भारतातून करायला पाहिजे होती. तर माझं म्हणणं हेच आहे की सगळ्यात कठीण पेपर पहिला आम्ही सोडवायला घेतलेला आहे, कारण विदेशात ट्रिप करणं सोपं नाही आहे. तीस जणांचा ट्रिप ग्रुप होता, आता जवळपास प पन्नास जणांचा ग्रुप आहे. तर हे कठीण पेपर पहिले सोडून झाले तीन चार महिन्यामध्ये, पाच महिन्यामध्ये, की नंतर महाराष्ट्र आणि भारतातले सोपे पेपर आपण नक्की सोडू, कारण अजून सेटअप नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे आणि रंजिताचं हेच म्हणणं आहे की जिथपर्यंत सेटअप नाही आहे आपला, आपल्याला कॉन्फिडन्स नाही आहे, तिथपर्यंत तिथे हात घालायचा नाही. तर आता थायलंड किंवा विदेशातलं आमचं बऱ्यापैकी सेटल झालेलं आहे सगळं. तर आता महाराष्ट्र आणि भारतामध्ये पुढच्या चार पाच महिन्यामध्ये आपण सुरुवात करूया. व्यवस्थित ऑफिस असावी, कार सर्व्हिस, हॉटेल सगळं व्यवस्थित सेटअप झालं, मॅनेज झालं की त्याच्यानंतर लॉन्च होतील टूर. तर हा कठीण पेपर सोडवायला तुम्ही सर्वांनी खूप मदत केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आता थोडा हिंमत अजून वाढलेली आहे आणि आता आपण युरोपचा विचार करतोय. पुढच्या वर्षी मे महिन्यामध्ये दिवाळीला लॉन्चिंग होईल युरोप टूर. एक ड्रीम, स्वप्न असते प्रत्येकाचं युरोप फिरणं. युरोप ट्रिपचा आम्ही पण स्वप्न बघितलेलं आहे की युरोप ट्रिपसाठी घेऊन जावं सगळ्यांना. तर रेटसुद्धा कमी असावेत बाकी कंपन्यांपेक्षा. तुम्ही पाहता पाहताय थायलंडचे रेट पण पंधरा वीस हजारांनी कमी आहेत, तशी युरोपचे पण असतील. तर त्यासाठी प्लॅनिंग चाललेली आहे. दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष-, लक्ष्मीपूजनच्या दिवशी बहुतेक अनाऊन्समेंट होईल युरोप टूर टूरची आणि मेमध्ये आपली युरोप टूर जाईल. तयारीत राहा, युरोपसाठी पैसे सेव्हिंग करा, पासपोर्ट काढून ठेवा, कारण युरोपची विजाची प्रोसेस पण थोडी हार्ड आहे. तर सगळी तयारी ठेवा आणि अनाऊन्समेंट लवकरच होईल आणि पुढच्या टूरची पण होणार आहे. आणि कसं वाटते आपल्या tours back to back full होत आहेत
खूप आनंद वाटते. मी उलट सांगते त्याला का पहिल्या फेरीला जास्त झाले, कमी होते, आता वाढत चालल्यात आणि
आता, आणि आणखी जरी असत्या तरी आल्या असत्या, पण आता फ्लाईटमध्येच तिक फ्लाईटमध्ये सीट शिल्लक नाही आहेत, कारण पन्नास सीट तर आपल्याच असणार आहेत.
हो,
तर हे तुमचं प्रेम आहे आणि तुमच्या प्रेमामुळे सक्सेस मिळतोय आज. मी नेहमी सांगत असतो, हे यूट्यूब असो किंवा ही ट्रॅव्हल कंपनी असो, हे सगळं तुमच्यामुळे शक्य होतंय.
खरी गोष्ट आहे.
तर thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल आणि इतका विश्वास ठेवल्याबद्दल.
आता ह्या दुसऱ्या ट्रिपला तर निम्म्याहून जास्त आपले सबस्क्रायबर पण नाही आहेत. म्हणजे हा विश्वास आहे, मी भेटलो नाही आहे, रंजिता भेटली नाही आहे, फक्त फोनवर बोलणं होते आणि पेमेंट ट्रान्सफर होते. तर हा विश्वास कायम ठेवण्याचा आम्ही पण नक्कीच प्रयत्न करू आणि तुम्ही पण असाच विश्वास आमच्यावर ठेवा आणि युरोप टूरसाठी तयार राहा. दिवाळीमध्ये अनाऊन्समेंट होणार आहे आणि आता सिंगापूर मलेशिया आपली ऑगस्टमध्ये असणार आहे, तर त्याची अनाऊन्समेंट पण चार पाच दिवसात होईल. आणि आता प्रथाच्या बड्डेची तयारी चालू आहे. परवा तुम्हाला पाहायला मिळेलच प्रथाचा बड्डे,
हो हो, उद्या प्रथाचा बड्डे आहे.
परवा किंवा परवा दिवशी पण असेल तुम्हाला पाहायला मिळेलच. तर एक वर्षाची झाली आपली प्रथा,
एक वर्ष झाली बघता बघता. ह्याच गेल्या वर्षी ह्याच दिवसात धावपळ चालू होती, कळलं पण नाही कसं वर्ष गेलं ते.
कसं वर्ष गेलं कळलं नाही. आणि बाळ इतकं मोठं झालंय, इतकं मस्तीखोर झालंय एक वर्षात, सांगायला नको.
आणि इतकं म्हणजे इतका लळा आहे ना तिला, आमच्या सगळ्यांपेक्षा मोठे बाबा तर जास्तच आहे. परवा रागावलेली, आम्ही तिला भेटलो नाही ना, तर रागावलेली, बघत नव्हती.
<laughs> बघितलं ना सगळ्यांनी.
दीदीला बघत होती पण त्याला नव्हती बघत. एवढं तिचं प्रेम आहे.
तर आज रात्री बारा वाजता केक कापून प्रथाचा बड्डेचा, आणि जे काय होईल तुम्हाला पाहायला मिळणारच आहे.
हो.
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आता एक मीटिंग आहे, आम्हाला जायचं आहे मुंबईला.
हो.
मी आणि रंजिता निघतोय. आणि कालचा तुम्ही आत्या आले होते तो कालचा भाग होता आणि आज आहे मंगळवार. हा बघा मस्तीखोर बाबू आमचा छोटासा एक वर्षाचा बाबू, तोंडात हात नाही घालायचा बाबू.
प्रथा, प्रथा, बाबा आवाज देतात ना.
आता आता बा प्रथा
गेली. हा.
प्रथा प्रथा. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. Till then bye bye.
Bye bye.